Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पर्यटन विकास समितीच्या वतीने जागतिक पर्यटन दिनानिमित्त हातलाताई परिसरात स्वच्छता अभियान. उस्मानाबाद धाराशिव जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन विकास समिती उस्मानाबादच्या वतीने उस्मानाबाद येथील निसर्गरम्य अशा हातलाताई मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. निसर्गरम्य डोंगरावर हातलाताई देवीचे मंदिर असून नुकतेच नवरात्र उत्सव चालू झाला आहे. भूम येथील पर्यटन स्थळासाठी आलेल्या महिला मंडळातील महिला भगिनींनी यात सहभाग घेतला. जागतिक पर्यटन दिनाचे औचित्य साधून आज रोजी स्वच्छता मोहीम घेऊन आलेल्या पर्यटकांना पर्यटकांना देखील स्वच्छतेचा संदेश याद्वारे समितीचे अध्यक्ष युवराज बप्पा नळे यांनी दिला. अभियानात समितीचे अध्यक्ष युवराज बप्पा नळे, अब्दुल तलीफ, राजेंद्र अत्रे, अभिमान हंगर हंगरेकर, रणजित रणदिवे, गणेश रानबा वाघमारे, राजाभाऊ करांडे, राजाभाऊ परदेशी, पप्पू पचाटे, महेंद्र बिदरकर आणि इतर उपस्थित होते. प्रवीण राठोड, विश्व चोवीस न्यूज, जिल्हा संपादक, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.